नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दिघी येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचातन येथील आमच्या प्रतिनिधींनी. दिघी कोळीवाडा येथे राहणारा चाळीस वर्षांचा
जयपाल महादेव भणगोजी.
याने आपल्या शरीराचं सुख भागवण्यासाठी वयवर्ष आठ असलेल्या एका अल्पवयीन मुलीला शिकार बनवलंय. या संदर्भात दिघी सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी जयपाल यास अटक करून गजाआड सुद्धा केलाय. या घटनेचा परिसरातील महिला मंडळाकडून सुद्धा निषेध व्यक्त केला जातोय. त्यामुळे दिघी परिसरात धक्कादायक परिस्थिती आता निर्माण झाली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास दिघी सागरी पोलीस ठाणे करत आहे. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.